यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड शहरात अतिवृष्टीमुळे भीषण पूरस्थिती निर्माण झाली असता दिवसभर सुरू असलेल्या पावसामुळे शहरातील अनेक भाग जलमय झाले असून रहीमनगर वार्डात तर घरांमध्ये कमरेभर पाणी शिरलं आहे. नागरिक त्रस्त असून शासनाची मदत अद्याप पोहोचलेली नाही. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड शहरात 16 ऑगस्ट रोजी सकाळपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने हाहाकार माजवलाय. दिवसभर कोसळणाऱ्या पावसामुळे शहरातील वार्डे जलमय झाले असून रहीमनगरमध्ये रस्त्यालाच नदीचं स्वरूप आलंय. घराघरात कमरेभर पाणी शिरल्याने गोरगरीब जनतेचे हाल झाले आहेत. हातावर आणून पानावर खाणाऱ्या कुटुंबांना मोठ्या संकटाला सामोरे जावं लागत आहे. मात्र अद्याप प्रशासनाकडून कोणतीही मदत मिळालेली नाही. जिल्हा समन्वयक नितीनभाऊ भुतडा यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी करून नागरिकांना मदतीचं आश्वासन दिलं आहे. 10 तासांपासून सुरू असलेल्या या अतिवृष्टीमुळे अनेक नाले ओसंडून वाहत असून पुलांवरही पाणी आल्याने नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं जात आहे. न्यूज एक्सप्रेससाठी यवतमाळवरून कलीम खान यांची रिपोर्ट.
काय मग हिंदी में दूँ की मराठी में दूँ?
कहीं में दो.
तू बोलणार आहे काय मग?
मराठी में दो, इसको भेज रहा है नेशनल टीवी को.
काल उमरखेड शहर आणि उमरखेड तालुक्यात जे मोठ्या प्रमाणावर ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे, त्यामुळं सर्वत्र पावसाने हाहाकार माजवलेला आहे.
Incoming call from Sufi Babu Kusana identified by Truecaller.
मोठ्या प्रमाणावर लोकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे आणि प्रशासनाला तशा पद्धतीच्या सूचना करण्यात आलेल्या आहे. पूर्ण प्रशासन आणि लोकप्रतिनिधी.